बॅलेट पेपर आएगा, बॅलेट पेपर आएगा. हटाओ ईव्हीएम, हटाओ,
आपण जे काय निवडणुका झाल्या परवा, महाराष्ट्र स्टेट असेंब्ली इलेक्शन, त्यामध्ये अनेक तक्रारी EVM मशीनच्या गैरव्यवहारात आल्या. गावोगावी पर्सेंटेज ऑफ वोटिंग, त्यातली त्यात टोटल वोट्स आणि झालेलं मतदान, अनेक तफावत प्रत्येक गावामध्ये दिसून आलेला आहे. आर्टिकल 19 प्रमाणे प्रत्येक वोटरला अधिकार आहे की त्याचं मत कुठं पडलं हे माहीत होण्याचं. इलेक्शन कमिशनर किंवा इलेक्शन होल्डिंग करणारा ऑफिसर जो असतो हा फक्त आपल्या वोटचा कस्टोडियन आहे. नागरिकच हा मतदार अधिकारचा राईट आहे त्याच्याकडे आणि तोच ओनर आहे. आणि त्यामुळं जर असं घोळ असेल EVMमध्ये, तर जगाच्या पाठीवर अमेरिका जे की सर्वात नंबर 1चं लोकशाही राष्ट्र आहे, तिथं सुद्धा बॅलेटवर मतदान होतं, तर आपल्याकडे सुद्धा बॅलेटवर व्हायला पाहिजे. हे अधिकार आहे लोकांचा. जो घोळ झालेला आहे तो घोळ लोकांच्या मनातले शंका कुशंका दूर होतील आणि त्यामुळे आमची मागणी आहे. आज आम्ही इलेक्शन कमिशनरला या कलेक्टरद्वारे आम्ही निवेदन देत आहोत की हा बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात आणि EVMचं मशीन. बीडमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हे झालेलं आहे, त्यामुळे बऱ्याच तक्रारी आहेत. लोकांच्या प्रश्नावर काहीतरी रान उठायलाच पाहिजे आणि वकील म्हणून आमचा ह्या दृष्टीने आमचा अधिकार आहे, आमचं तो कर्तव्य आहे आणि म्हणून आमच्या त्यांच्या सगळ्या नागरिकांच्या वतीने आणि वकील संघाच्या वतीने आज आम्ही निवेदन देत आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाही जर वाचवायची असेल तर तुम्हाला बॅलेटवरच मतदान घ्यायला पाहिजे. एवढी नम्र विनंती इलेक्शन कमिशन.
मॅडम बोला तुम्ही. मॅडम या.
कायद्याचे रक्षक आहोत आणि आमचे सगळे वकील बंधू आणि भगिनी विशेषतः EVM हटाओ या मतावर ठाम आहेत, म्हणून आज मोठ्या प्रमाणावर त्यांनी एवढा कलेक्टर ऑफिससमोर मोर्चा काढलेला आहे. मला एकच म्हणायचं की चांद्रयान ज्यावेळी आपण सोडतो त्यावेळी सुद्धा त्याला मॉनिटरिंग करायला एक रिमोट असतं आणि मला वाटतं EVM सुद्धा मॉनिटर होतं आहे. फक्त फरक एवढाच आहे की ते भारतीय जनता पार्टीच्या हातचं पपेट बनलेलं आहे. कारण आज आपण बीड जिल्ह्याचं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं तर परळी असेल किंवा अनेक संघामध्ये असं झालेलं आहे की अक्षरशः मयताचं सुद्धा मतदान झालेलं आहे. म्हणजे तुमचे अगोदरच तुम्हाला बोटाला शाई लावली जाते, आधार कार्ड तुमचं घेतलं जातं आणि चला झालं तुमचं मतदान म्हणलं जातं. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत अशी लोकशाही नाही. त्यामुळे लोकशाही जर टिकवायची असेल, संविधान जर जगवायचं असेल आणि मताचा पवित्र अधिकार पाहण्याची आपल्याला जो अधिकार आहे तो जर साबित ठेवायचा असेल तर आम्ही सगळेजण कायद्याचे रक्षक म्हणून EVM हटावच्या बाजूने आहोत. आणि मला या भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या पिलावळीला सांगायचं आहे की तुम्हाला एवढाच जनाधारावर विश्वास आहे, एवढंच लोकमत तुमच्या बाजूने आहे, तर होऊन जाऊ दे ना एकदा दूध का दूध पाणी का पाणी. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही बॅलेट पेपर आणा आणि जर तुम्ही जनतेचे मसीहा असाल तर बॅलेट पेपरवर सुद्धा तुम्ही निवडून याल. EVM हटाओ.
एकच एकच निवडणूक, वन टाइम निवडणूक असं धोरण आखतंय. म्हणजे 100% एकच वेळेस अख्खी EVM manage करणार आणि भारतामध्ये फक्त बीजेपीच राज करणार. इथून पुढं या बीजेपीचं EVM धोरणाला आमचा तीव्र विरोध आहे आणि इथून पुढं जर निवडणुका बॅलेटवर नाही झाल्या तर या सरकारचा आमच्याकडून जाहीर धिक्कार आहे.